गपकी बा, काय झालंय? आण धर बाहेरच आण. बरं उभाच राहणार नाही, अंडच धरतो डायरेक्ट.
अजून म्हणजे फिनिशिंग चाललंय अजून, मग ते लिहायचंय मोठा माझा मोठा वाजता.
गुंजून नको अंडा तर कडला होता, गुंजून उभाच राहणार नाही.
कसं आहे बघू शकता, बेंद्राची तयारी चालली सगळी.
हॅलो, नाही आता डायरेक्ट संध्याकाळी.
इकडं sikandar बघा,
संध्याकाळी नाही, हे गेलं की गॅस्ट्रिक पोळी खाल्ली.
जो जीता वही sikandar.
पोळी खाल्ली.
बघितलं का कसं आहे
बरं वाटतंय का तुला? पोराला हे करू.
sikandar बघा मित्रांनो, त्रिशूळ चाललाय त्याच्या अंगावर. कसं आहे
पप्या पेंटर आहेस का?
तुला एक दोन काढायचं, हे कुठं काढते त्रिशूळ?
rayfal बघा तिकडं, लॉर्ड शिवा बघू शकता. सिकंदरच्या पाटाने हे चित्र काढलंय शिवशंकर महादेवाचं. हा rayfal
थोडंसं आमचं टेम्पीचं जागा सेलिब्रेशन
दुसरा कलर घ्या.
विठ्ठल रखुमाईचं बघू शकता, चित्र काढले रायफलच्या अंगावर. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि तिकडं छोटा पॅकेट बाडा धमाका sikandar. आता काही तासानंतर धुमशान होणार आहे, धुमाकूळ एकदम जबरदस्त अशी मिरवणूक ते आपल्याला पाहायला भेटेल.
साई ए साई धागा कुठे पाहिजे पाहिजे धागा.
मित्रांनो आता बघू शकता rayfal म्हणजेच की आपण म्हणतो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि छोटा पॅकेट बाडा धमाका. काय लिहिलंय बघू शकता, जो जीता वही sikandar आणि मोठ्या मैदानात मोठा वस्ताद rayfal आणि सिकंदरच्या आपण गोट्यावरती आलोय. तर दुपारनं आता आपल्याला मोठा धमाका पाहायला भेटेल. तर लवकरच आपण येऊया पुन्हा एकदा आणि बघूया काय धमाका आहे. आत्ता नाही सांगायचा, डायरेक्ट चालू होईल त्यावेळेसच तुम्हाला दाखवायचा कशा प्रकारचं काय आहे.
वाई तालुक्याची आपली आन बान शान त्यांच्या गोट्यावरती आहे. काय दादा, काय सांगाल तुम्ही? हे सगळे आल्यात बघू शकता, हे सगळे कट्टर समर्थक आहेत rayfal ग्रुप 8181.
सगळे आम्ही rayfal प्रेमी आहे. आम्ही सगळे rayfal प्रेमी आहे.
काय सांगाल आपलं आज बेंदूर सणानिमित्त आपल्या सगळ्या प्रेक्षकांना?
काय नाही, आम्हाला वर्षभर तो गुलालात ठेवतो. आज त्याचा सण आहे, त्याच्यासाठी आज आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे.
धुमशान होणार आज वाई 5 वाजता.
आज तुमच्याने बडा धमाका 5 वाजता.
तर आपण सगळे वाट बघूया मित्रांनो, 5 वाजता तुम्हाला कळेलच कशा प्रकारचा धमाका होणार आहे.
ओके. नाहीतर मी अभ्यास केला.
धन्यवाद.